नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याचे एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी ध्वजारोहण होणार आहे. हा भव्य धार्मिक सोहळा तब्बल अठरा महिने म्हणजेच एकतीस ऑक्टोबर ते जुलै दरम्यान नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे संपन्न होणार आहे. या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. कुंभमेळा अधिक दीर्घकालीन आणि नियोजित स्वरूपात पार पडणार आहे. यामध्ये तीन मुख्य शाही स्नान आणि बेचाळीस पर्व स्नान समाविष्ट असणार आहेत. शाही स्नान जुलै ते सप्टेंबर दरम्यान दीड महिन्याच्या कालावधीत पार पडणार आहे. एकोणतीस जुलै दोन हजार सत्तावीस रोजी नगर प्रदक्षिणा होईल. तर पहिले अमृत स्नान हे सोमवारी दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी पहिले शाही स्नान होणार आहे. तर या महाकुंभातील दुसरं अमृत स्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी होणार आहे. तर तिसरं आणि शेवटचं अमृत स्नान हे अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी नाशिक येथे होईल. कुंभमेळा नियोजन संदर्भात होणाऱ्या बैठकीत कुंभमेळ्यामध्ये होणाऱ्या अमृतस्नान तारखा जाहीर. त्र्यंबकेश्वर अमृतस्नान तारीख जाहीर. ध्वजारोहण करून कुंभपर्वाला सुरुवात. पहिले अमृतस्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस, द्वितीय अमृतस्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस, तृतीय अमृतस्नान बारा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस. नाशिक कुंभ अमृतस्नान तारखा एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ध्वजारोहण करून कुंभपर्वाला सुरुवात. पहिले अमृतस्नान दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस, द्वितीय अमृतस्नान एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस, तृतीय अमृतस्नान अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीस.